नमस्कार मित्रांनो, तर आज आपण कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर एका नवीन विषयासोबत भेटणार आहोत. मोटार वाहन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे कलम एकशे बावीस याबाबत सविस्तर माहिती घेणार आहोत. तर मोटार वाहन वाहन कायदा कलम एकशे बावीस मध्ये धोकादायक स्थितीत वाहने सोडणे म्हणजे काय आणि त्या वा कायद्याअंतर्गत आपल्याला काय शिक्षा होऊ शकते अथवा काय दंड केला जाऊ शकतो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. तर मोटार वाहन कायदा कलम एकशे बावीस नुसार आपण एखादे वाहन कुठल्या स्थितीत सोडलं पाहिजे, सोडलं पाहिजे म्हणजे एखादं वाहन आपण जर उभं करतोय, ते वाहन रस्त्याच्या कडेला उभं करतोय अथवा रस्त्याच्या मध्ये उभं करतोय अथवा रस्त्यावरती उभं करतोय, तर त्यासाठी आपण काय केलं पाहिजे?